श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमचं PRIYA _ LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये लाल मुंग्या, काळ्या मुंग्या तसेच पाल घरात येणे शुभ की अशुभ आणि हे जीवजंतू आपल्या घरामध्ये काय संकेत घेऊन येतात याविषयी माहिती देणार आहे. तर काळ्या मुंग्या हे अतिशय प्राचीन काळापासून देवी स्वरूप मानले जाते. काळ्या मुंग्या हे अतिशय शुभ मानल्या जातात. जेव्हा पूर्व, पश्चिम, उत्तर दिशेने तुमच्या घरामध्ये काळ्या मुंग्या प्रवेश करतात तर ते अतिशय शुभ मानले जाते. म्हणजेच कुठून तरी संपत्ती, आपली अडलेली कामं पूर्ण होणार आहेत, तुम्हाला धनधान्य समृद्धी लाभणार हे त्याच्या पाठीमागचं कारण असतं. पण काळ्या मुंग्या जर तुम्हाला दक्षिण दिशेने आपल्या घरात प्रवेश करताना दिसल्या तर ते कुठंतरी वाईट असतं, म्हणजे काहीतरी वाईट गोष्टी घडणार आहे हे त्याच्या पाठीमागचा संकेत असतो. जेव्हा तुम्हाला कुठे तर असा काळ्या मुंग्यांचा ढीग दिसतो तर पूर्वी लोक म्हणजे ज्या पूर्वीच्या स्त्रिया होत्या तेव्हा त्यांना अशा कुठेही काळ्या मुंग्यांचा ढीग जर दिसला तर ते त्याच्यावर हळदी कुंकू टाकून त्याची थोडीफार प्रमाणात पूजा करत असतात. पण आपल्याला जर अशा काळ्या मुंग्या घरामध्ये कुठं जरी दिसल्या तर त्या जर आपल्याला बाहेर जर घालवायच्या असतील तर आपण त्या सूक्ष्म जीवांचा जीव न घेता किंवा त्यांना कुठल्याही प्रकारची मारहाण न करता सुद्धा तुम्ही तुमच्या दरवाजाच्या बाहेर एखादा गुळाचा गोड खडा ठेवून त्या सगळ्या मुंग्या तिकडे जाऊन आपल्या घरातून त्या बाहेर जाऊ शकतात. याचा सांगण्याचा एकच उद्देश आहे की तुम्ही कोणत्याही सूक्ष्मजीवांचा जीव घेऊ नये. लाल मुंग्या ह्या घरात येणे अतिशय अशुभ मानले जाते, कारण लाल मुंग्या ह्या घरामध्ये आल्यामुळे कुठंतरी कटकट, भांडणे, वादविवाद होऊ शकतात हे त्याच्या पाठीमागचं कारण असतं. आणि लाल मुंगी जरी दिसली तरी आपण घाबरतो, म्हणून अशा ठिकाणी जेव्हा लाल मुंग्या दिसतात तेव्हा त्या लाल मुंग्या घराच्या बाहेर घालवण्यासाठी आपण त्यांना कुठेतरी छोटासा असा गोड पदार्थ ठेवायचा की जेणेकरून ह्या काळ्या लाल मुंग्या घराच्या बाहेर निघून जातील. तर आत्ता मी तुम्हाला काळ्या मुंग्या आणि लाल मुंग्या ह्या शुभ की अशुभ ह्याविषयी माहिती दिली, तसेच हे आपल्या घरामध्ये येण्यापाठीमागं काय संकेत असतात हे सांगितले. आता मी तुम्हाला पाल ही लक्ष्मीचं स्वरूप असतं, तर पाल घरात येणे अतिशय शुभ असतं का अशुभ असतं ह्याविषयी मी तुम्हाला आता माहिती देते. पाल जेव्हा आपल्याला घरात आपल्या दिसते तेव्हा तिला झाडून तुम्ही न मारता सुद्धा बाहेर काढू शकता. आता काही लोकांना दिवाळी दिवशी किंवा धनतेरस दिवशी पाल अचानक दिसते तर ती लोकं खूप भाग्यवान असतात आणि ह्या दिवशी पाल दिसणे हे शुभ मानले जाते. तसेच आपल्याला जेव्हा पाल घरामध्ये दिसते आणि जेव्हा आपल्या अंगावर पाल पडते, समजा स्त्रियांच्या जर डाव्या खांद्यावर पाल पडली तर ती अतिशय शुभ मानली जाते आणि उजव्या खांद्यावर पडली तर ते कुठं तर अशुभ मानले जाते. तसेच पुरुषांमध्ये पाल ही उजव्या खांद्यावर पडली तर ती कुठंतरी शुभ मानली जाते आणि डाव्या खांद्यावर पडली तर कुठं ती अशी अशुभ मानली जाते आणि डोक्यावर पडली तर ते अतिशय शुभ मानले जाते. असे या पालीचे संकेत मी तुम्हाला आत्ता सांगितले. पण आता आपल्याला पाल घरातून घालवण्यासाठी आता मी तुम्हाला पाल घरातून घालवण्यासाठी काय उपाय आहे हे सांगते. ज्या ठिकाणी तुम्हाला पाल दिसते, समजा तुम्हाला भिंतीवर पाल दिसले किंवा किचनमध्ये दिसली तर तुम्ही एखादे कांद्याचे टरफल तिथे ठेवू शकतात. म्हणजे कांद्याच्या टरफलाच्या उग्र वासाने पाल तिथून नाहीशी होते. तसेच एखादे मोराचे पीससुद्धा तुम्ही त्या जागी ठेवू शकता, कारण मोराच्या पिसाला पाहून पालीला असं वाटतं की इथे कुठे साप वगैरे आहे का, कारण सापाला पाल खूप घाबरते आणि अशामुळे पाल तिथून निघून जाते. तुम्हाला सांगायचं एवढंच आहे या व्हिडिओमध्ये की कोणत्याही सूक्ष्मजीवाला तुम्ही न मारता सुद्धा आपल्या घरातून बाहेर काढू शकता, कारण असे सूक्ष्मजीव जेव्हा आपल्या घरात प्रवेश करतात तेव्हा ते काहीतरी संकेत घेऊन येत असतात. शुभ किंवा अशुभ असे प्रकारचे ते काहीतरी संकेत आपल्याला देत असतात. त्यामुळे अशा जीवजंतूंना आपण न मारता, त्यांचे प्राण न घेता त्यांना आपण आपल्या घरातून अशा प्रकारे बाहेर काढू शकतो. हेच मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये तर मला जेवढी माहिती होती तेवढी मी तुम्हाला सांगितले. म्हणजे या पाठीमागचे शुभ अशुभ संकेतही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आणि असे सूक्ष्मजीव घरातून कशा प्रकारे आपण बाहेर काढू शकतो याविषयी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती दिली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये उद्या. श्री स्वामी समर्थ सर्वांना.